नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, खरोखरच सुरक्षा रक्षकांची चळवळ ही चळवळ आता सुरू झालेली आहे आणि आता खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षकांनी हातामध्ये घेतलेली असल्यामुळे या चळवळीला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आपण ज्यावेळेस बैठक आयोजित केली होती काही सुरक्षा रक्षकांनी, त्याच्यामध्ये सर्व आमदार साहेबांना आपण पत्र द्यायला सांगितले होते. तसे प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये पत्र द्यायला सुरुवात केली. आत्ताच तुम्ही पाहत असाल तर भारतीय सुरक्षा रक्षक आणि श्रम कामगार युनियन यांनी आपले हसन मुश्रीफ साहेब, कामगार मंत्री महोदय, तसेच मित्रांनो आमदार साहेब आणि उपसभापती राहिलेले नरहरी झिरवळ साहेब यांनासुद्धा पत्रव्यवहार केले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने साहेबांनी तिथूनच आपले काही सुरक्षारक्षक आणि संजय पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासमोरच आमदार साहेबांनी मंत्री महोदयांना फोनवरती वार्ता केली आणि जे निवेदन जे आपल्या सुरक्षारक्षकांनी दिलं त्याच्याबद्दल त्यांनी आवर्जून फोन करून मंत्री महोदयांना सूचना केली की ही अशा प्रकारे आमच्याकडे निवेदन आलेलं आहे, सर्वांच्याकडे सर्व सुरक्षारक्षक पोहोचवत आहेत, तर यावरती लवकरात लवकर जो काही तो निर्णय घ्यावा. आणि मंत्री महोदय म्हणले की हां ठीक आहे, चालेल, आपलं हे अधिवेशन संपल्यानंतर आपण बैठक आयोजित करू आणि हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावू. मित्रांनो, तसेच आमदार बच्चू कडू साहेब सध्या यांनासुद्धा त्यांनी पत्रव्यवहार केला. बऱ्याच सुरक्षारक्षकांनी बऱ्याच प्रकारे पत्रव्यवहार करायला सुरुवात केलेली आहे. संघटना प्रतिनिधीसुद्धा करतायत. <clears throat> काही संघटना प्रतिनिधी हे म्हणतात की आम्ही पाठीमागं पत्रव्यवहार केला आहे, पण सध्याचं काय? सध्याच्या ह्या सर्वांच्या बरोबर सर्व सुरक्षारक्षक म्हणतात की साहेब, संघटना प्रतिनिधींचा कुठे समावेश दिसत नाही आहे, त्यांचे कुठे पत्र दिसत नाही, असा सवाल सुरक्षारक्षक मला विचारतायत. आणि मी त्यांना एक अवगत करतो की हां, संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांच्या पद्धतीनं ते पत्रव्यवहार आता बनवायला सुरुवात केली त्यांनी. लवकरच ते सुद्धा सुरक्षारक्षक मंडळाला, मंत्री महोदयांना, सर्वांना निवेदन देतीलच अशी अपेक्षा धरूया. काही सुरक्षारक्षक म्हणतायत की काही संघटना अशाच आहेत तशाच आहेत. मित्रांनो, संघटना ही संघटनेच्या पद्धतीने चाललेली असते, ते त्यांच्या पद्धतीने चाललेले आहे. कोणी काही म्हटलं आणि कोणी काही नाही म्हटलं तरी सुरक्षा रक्षकांच्या हितासाठीच संघटना जी आहे ती चळवळ जी आहे ती त्यासुद्धा संघटनेने घेतलेली असते. तीसुद्धा संघटना सुरक्षा रक्षकांच्या प्रती <clears throat> आपले जे काही प्रयत्न ते करत असते. त्यामुळे कुणाच्या ना कुणाच्या प्रयत्नातून हे सर्व काही चालू आहे. परंतु सुरक्षा रक्षकांनी ही जी चळवळ हातामध्ये घेतलेली आहे ना मित्रांनो, ही अशी आहे की थोडी चिंगारी अभी लगी है भाई, उसको हवा लगने दो. और मोठा हा चिंगारी जी आहे तिला हवा लागल्यानंतर ही मोठं होऊ दे, ही हळूहळू हळूहळू वाढत जाऊ दे. परंतु प्रत्येक गोष्ट प्लॅन केल्यानुसारच पुढे पुढे जायचं आहे. याच्यामध्ये <clears throat> एक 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 पाऊल टाकत आपण पुढे चाललेलो आहोत. सुरक्षा रक्षक तसा प्रतिसाद देत आहेत आणि काही सुरक्षा रक्षक आमदार साहेब नाही भेटले तर त्यांच्या ऑफिसला आवर्जून तिथे कुणाच्या ना कुणाच्या तर हातामध्ये सुपूर्द करतायत. ज्या ऑफिसमध्ये जे कोणी संबंधित तिथं असतील <clears throat> त्यांच्याकडे सुपूर्द करतायत, त्यांना आवर्जून सांगतायत की आमदार साहेब आल्यानंतर त्यांना आवर्जून हे सांगा आणि मंत्री महोदयांनासुद्धा हे कळवा. ते सुद्धा त्या त्या पद्धतीनं त्यांचं जे कार्य आहे ते काम चालू आहे. बरेचसे सुरक्षा रक्षकांनी आता पत्र बनवलेले आहेत परंतु ते पोचलेले नाही आहेत. असे आपले सुरक्षा रक्षक आहेत ते सांगलीचे. सांगलीमधून अजून कुणाकडेच पत्रव्यवहार केलेला आपल्याला समोर दिसला नसेल, ग्रुपवरती कुठे दिसला नाही आहे. सुरक्षा रक्षक विचारतायत. नाशिकमधले सुरक्षा रक्षक त्यांचासुद्धा नाशिकमधून आपल्या सुरक्षा रक्षकांचा फोन आले की त्यांचा थोडासा इंटरनेट आणि पावसाच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये फार थोडंसं वातावरण हे झाल्यामुळे <clears throat> गडबड होती आणि म्हणून त्यांना ते काही समजलं नाही. परंतु त्यांनी ह्या सगळ्या काही गोष्टी नंतर समजून घेतल्या आणि ते सुद्धा कामाला लागले आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते सुद्धा येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या परीनं ते पत्रव्यवहार करतीलच. नागपूरमधले काही सुरक्षा रक्षक आहेत, नागपूरचे आहेत, परत धुळ्याचे मला वाटतं दिलेले आहेत. परत तुमच्या अमरावती सुरक्षा रक्षकांनीसुद्धा पत्रव्यवहार अमरावती सुरक्षा रक्षकांनी नाही केलेलं बहुतेक. असे सुरक्षा रक्षक ज्या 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 जिल्ह्यामधले आहेत त्या त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी आवर्जून पत्रव्यवहार करायचा आहेत, कारण पत्रव्यवहार केल्याने मित्रांनो तुमच्याकडे एक प्रूफ राहतो. आणि आत्ता जे वातावरण निर्मिती जी झालेली आहे <clears throat> ते वातावरण निर्मिती आपल्याला अशीच पुढे चालू ठेवायची आहे. काही संघटना प्रतिनिधी तयारीमध्ये आहेत की युनिफॉर्म कशा पद्धतीने असावा, कसा असावा, काय असावा, डिझाईन काय त्याची असावी, कशा प्रकारे सुरक्षा रक्षक आत्ताच्या युगातला उठून दिसेल याच्यापर्यंतसुद्धा तयारी चाललेली आहे. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या पद्धतीनं ती तयारी आहे, ती तयारी चालू आहे. हां, आता युनिफॉर्म हा बदल होणारच आहे आणि तो घडून येणारच आहे ते सगळ्या काही गोष्टी, कारण 100% सुरक्षा रक्षकांचं मत आहे की ते युनिफॉर्म बदली झाला पाहिजे.
कालांतराने सर्व काही बदल होतं, तसं हा एक नवीन बदल आणि एक नवीन उमेद घेऊन हा आपल्यासाठी कलरफुल जीवनामध्ये आपल्या कलरफुल काय कलर घेऊन येतो आहे माहीत नाही आहे, परंतु सुरक्षा रक्षकांचे प्रयत्न चालू आहेत, संघटना प्रतिनिधींचे प्रयत्न चालू आहेत. येत्या काळामध्ये एक एक गोष्ट आपल्याला चालू आहे त्या मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या सुरक्षा रक्षकांना सतर्क करा. आपण सतर्क करत नाही आहोत. आपला हा जो व्हिडिओ आहे तो सर्व सुरक्षा रक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवत नाही, ही खंत आहे आणि ही खंत फार मला खदखद करते मित्रांनो, कारण प्रत्येकांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. मेसेज जो आहे ते प्रत्येकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. काही सुरक्षा रक्षकांचे फोन आल्यानंतर म्हणतात की साहेब आम्हाला हे माहीतच नाही, ही जे काही काय घटना घडत आहे जी काय, आणि ते सरळ विचारतात मग युनिफॉर्म बदल होणार आहे का? मग म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं, काय सांगितलं, मग ते नंतर सांगतात. म्हणजे याचा अर्थ हे फक्त या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने ह्या कानाने ह्या कानाने असं होतं. असं न होता आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो. हा व्हिडिओ जर पोहोचवत राहिला तर या व्हिडिओच्या अनुषंगाने आपले जे चॅनलमध्ये आणखीन जे व्हिडिओ आपण पहिले घेतलेले आहेत ते सुद्धा सुरक्षारक्षक पाहतील, पत्रव्यवहार कशा पद्धतीने करायचा ते पाहतील. त्यांना जमत नसेल, त्यांना माहिती नसेल, मायना जर पाहिजे असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला आपल्याला विचारावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नेहमीच मोबाईल नंबर असतो, त्या मोबाईल व्हॉट्सअपवरती आपण कधीही मेसेज केलात तर तुम्हाला त्याचे जे काही मायना आहे तो मायना आपण पाठवून देऊ. त्याच्यामध्ये फक्त नाव आणि हे चेंज करायचं आहे, आणखीन काय तुमच्या गोष्टी असेल तर त्याच्यामध्ये ॲड करून तो पत्रव्यवहार करायचा आहे. त्याच्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे, परंतु करायचं आहे जरूर प्रत्येकांच्यापर्यंत. मुंबईमधले जे सुरक्षा रक्षक आहेत, खास करून ठाण्यामधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यावरती मी फार नाराज आहे. ठाण्यामधले सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आम्ही बरोबर आहोत, आम्ही बरोबर आहोत, परंतु सगळ्यांच्या पाठीमागे ते ठाण्यामधले सुरक्षा रक्षक राहत आहेत. ठाणे जिल्ह्यातले खास करून सुरक्षा रक्षक म्हणावे लागतील, ठाणे शहर भागातले सुरक्षा रक्षक पूर्णतः मागे आहेत. मी एक आपला सुरक्षा रक्षक सुरक्षा पर्यवेक्षक आहे, त्यांना युनिफॉर्म आणि आपला कपड्यांचा बाबत मी माहिती थोडीशी विचारून घ्या रे बाबा, तुमच्या तिथे शोरूम आहे, मोठे मोठे शोरूम आहेत, त्यांना त्या कपड्याबद्दल सर्व काही माहिती आहे, ती माहिती थोडीशी आपल्याला हवी आहे, कशा पद्धतीने असतं, काय असतं, काय नाही आहे त्याच्यामध्ये, ते थोडंसं सर्व लिहून घ्या आणि ती माहिती आपल्याला हवी होती ती माहिती सांगितली होती. त्यांच्याकडे कोणते कोणते पॅटर्न्स आहेत ते थोडेसे विचारायला सांगितले होते. डिझायनर त्यांच्याकडे आहेत का त्यांना, कारण मोठे मोठे शोरूममध्ये हे सर्व काही गोष्टी असतात. आजकाल डिजिटल युग झालेलं आहे, त्यामुळे डिजिटल आता तुमचे मेजरमेंटसुद्धा कॅम्प्युटरवरती सर्व काही घेतलं जातं मित्रांनो, म्हणजे सगळं डिजिटल युग आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत. सुरक्षा रक्षकांना मी आवर्जून सांगितलं होतं की त्याच्यामध्ये पहा, आपणच निवड करा त्याची, आपल्याला माहिती थोडीशी घ्या, एक स्वतःबद्दल तुम्हाला माहिती होईल की बाबा हे काय काय असतं काय नसतं ते माहिती होईल. आपल्यालाही ती माहिती देताना पुढे बरोबर देता येईल की हा हा युनिफॉर्मच्या बाबत असा आहे, असा असावा युनिफॉर्म, असा नसावा, ह्या सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये असाव्यात का, ह्या गोष्टी नसाव्यात का, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये.
काही संघटना प्रतिनिधी म्हणत असतील, हे लय मोठी स्वप्न बघायला लागली, <laughs> आता युनिफॉर्म बदल होणारच आहे वाटतं यांचा असा काहीतरी. <clears throat> मित्रांनो, काय संघटना प्रतिनिधींचं सोडून द्या मित्रांनो, आहे काय चलता रहता है, इतना टेन्शन नहीं लेने का. आपण टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो, क्योंकि जिसका गुरु सैलाब होता है चेला पहलवान होता है जी, ये मालूम होना चाहिए सबको. आहिस्ता आहिस्ता सगळ्या सगळ्या गोष्टी येत जातील, उलगडायच्या काही आवश्यकता नाही आहेत. बॅकडोरला बऱ्याचशाच गोष्टी घडत आहेत, घडल्या नाही घडल्या तर तुमच्यापर्यंत नाही माझ्यापर्यंत नक्की पोचत असतात. कशा माध्यमातून पोचतात, काय पोचतात, यासाठीच तर सुरक्षा रक्षक म्हणून त्याला खरोखरच प्राथमिकता सुरक्षा रक्षक म्हणून चोहीकडे डोळे जर तुम्ही ठेवले, कान जर तुम्ही उघडे ठेवले तर तुमच्यापर्यंत सुद्धा त्या माहिती येतील. अजब आणि गजब असे कहाणी किस्से आहेत एक एक असे की ऐकाल तर थक्क होऊन जाल. असं त्याच्याकडे आपण जायचं नाही, परंतु आपलं जे काम आहे ते आपलं काम करत राहा, आपल्या पद्धतीनं आपण काम करूया. आपल्याला इतरांचं काय घेणं देणं नाही, कोण कशा पद्धतीने काहीही करू त्याच्यामध्ये काय आपल्याला जायचं नाही. आपला आपला जो ठेका जो ठेवलेला आहे आपण तो पकडून आपण चालायचा. काही लोक म्हणत असतील की लगेच सगळ्या काही गोष्टी घडत नाहीत. हां ठीक आहे, स्वाभाविक आहे, लगेच काय तूप खाल्ले की रोप येत नाही. मानसिकता जी आहे ते बदलण्याची आमची आणि सरकारची ही होते, ह्याचा कुठेतरी आम्हाला आनंद आहे. आणि आता कुठेतरी एक चांगले दिवस येतील, चांगले एक नवीन, कारण 100% सुरक्षा रक्षकांचं मत आहे की युनिफॉर्म बदली व्हावा. ह्यात एक दोघां सुरक्षा रक्षकांचं नाही आहे ना, महाराष्ट्रामधल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांचे. का सुरक्षा रक्षकांच्या युनिफॉर्ममध्ये बदल नको आहे? का एवढी कुचुंबना करत आहेत? का एवढं तेच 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 सगळं बदल, हे काय ते काय ते काय, असं का चाललंय याचं? मग कुठे तर होऊ दे ना, काहीतरी होऊ दे, पाहूया काय होतं आहे त्याच्यामध्ये. येणाऱ्या घटकामध्ये काय नवीन येऊन ठेपलेलं हे कुणालाच माहिती नाही. होऊ दे बदल त्याच्यामध्ये, होऊ दे काय होतं आहे ते. चांगल्या गोष्टी होतील, वाईट गोष्टी होतील, खरं आहे खोटं आहे वेळ ठरवेल ना. आपणच आधी सगळ्या गोष्टी ठरवणारे ही लोकं सर्व, काय चुकीचं काय बरोबर, प्रत्येक अंदाज त्यांचा सगळं काय गोष्टीचं लावत असतात. आपण कशाला अंदाज लावायचा? आपणही सुरक्षा रक्षक कोणी अंदाज लावत नाही आहेत, परंतु प्रयत्न जे आहेत ते चालू राहिलेले आहेत. म्हणूनच आपण प्रथमतः आपण जे घेतलेल्या हातामध्ये प्रत्येक आमदार साहेबांना पुनश्च एक वेळ पत्र द्यायचं, पुनश्च एक वेळ जाऊन भेटायचं. ज्या ज्या माझ्या सुरक्षा रक्षकांनी परत विनंती आहे की आपण जे पत्रव्यवहार केलेत ते पत्रव्यवहार केलेले आहेत त्या त्या आमदार साहेबांना परत एक वेळ जाऊन भेटा, त्यांच्याकडून लिखित पत्रव्यवहार घ्या, जो मंत्री महोदयापर्यंत पोहोचवायचा आहे तो घ्या आणि पोहोचवा. आपल्याला पोहोचवायच्या त्या सगळ्या काही गोष्टी परत परत आवर्जून आठवण करून द्यायची आहे, त्यांना आठवण करून द्या.
की आपण काय करतोय आणि काय नाही, आपला जो काय प्रश्न आहे तो सातत्याने त्यांच्या पुढे ठेवणं आणि त्यांच्या टचअपमध्ये राहणं. एक वेळ केलं आणि फक्त बोललं आणि पत्रव्यवहार केला आणि राहून गेलं असं नाही आहे. <clears throat> त्यांच्या टचअपमध्ये राहायचं आहे आपल्याला, प्रत्येकाच्या टचअपमध्ये माझ्या परीनं मला ज्या ज्या टचअपमध्ये राहता येईल त्या त्या पद्धतीनं माझं चाललेलं आहे काम. <clears throat> प्रत्येक सुरक्षारक्षक जो विचारतो त्या त्या पद्धतीने चालू आहेत आणि दिलखुलासपणे सगळे सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधी आपापल्या पद्धतीने चालू आहे की हो, कोण थांबलं आहे काय? कोणी थांबलेलं नाही आहे, मग आपण का थांबायचं आहे? आपणही चालत राहायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली जाता जाता काळजी घ्या. नमस्कार.